श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशीला बुधचंद्र संयोगाने आणि बाप्पाच्या कृपेने या सहा राशींचे नशीब हिऱ्यापेक्षाही जास्त चमकणार, मिळेल बक्कळ पैसा. यंदा गणेश चतुर्थी सोमवार सात सप्टेंबर रोजी आहे. सतरा तारखेला अनंत चतुर्दशीला या उत्सवाची सांगता होईल. घरी आणलेल्या बाप्पांच्या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा केली जाते. षोडशोपचार पूजा. गणेशाला अर्पण केलेली पूजा आरती, देवाला मनोभावे दिली जाणारी आर्त हाक, आरतीच्या माध्यमातून देवाचा महिमा गायला जातो, त्याचं गुणवर्णन केलं जातं. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर स्त्रिया डाव्या हाताला तर पुरुष उजव्या हाताला चौदा गाठीचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. यंदा अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनासह विश्वकर्मा पूजाही साजरी केली जाणार आहे. चतुर्दशी तिथी सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सतरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उद्या तिथीनुसार सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी केली जाणार आहे. यावर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी रवियोग तयार होणार असून भद्राची सावलीही राहील. पंचांगानुसार सकाळी सहा वाजून सात मिनिटे ते दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत रवियोग तयार होईल. रवियोगात धार्मिक कार्य शुभ मानले जातात. त्याचवेळी भद्राकाळ देखील सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटे ते रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल. अनंत चतुर्दशीचा दिवस सर्व बारा राशींवर खोलवर परिणाम करेल, परंतु या सहा राशी आहेत ज्यांना बाप्पाच्या कृपेने भरपूर लाभ मिळतील.
जाणून घेऊया त्या भाग्यवान राशींबद्दल. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. नंबर एक, मेष राशी. सप्ताहात शुक्र चंद्र संयोगात अनेक आनंददायी शुभ वार्ता मिळणार आहेत. आर्थिक प्रगती राहणार आहे. कुटुंबातील सदस्यांकडून सहकार्य लाभेल. नातेवाईक, आप्तेष्ट यांची साथ लाभेल. सोबतच आपण केलेल्या कामाचे कौतुक होऊन मान सन्मान देखील लाभणार आहे. वाहन सौख्य मिळेल. जोडीदाराची साथ लाभेल. व्यापारात व्यावसायिकांनी केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरणार आहे. नवीन प्रकल्प हाती येतील. आपल्याला सकारात्मक परिणाम दिसतील. विद्यार्थ्यांकडून विद्याभ्यासात प्रगती होईल. स्पर्धा परीक्षेत आपण यशस्वी व्हाल. कला लेखक वर्गास लिखाणाच्या माध्यमातून उत्तम प्रसिद्धी योग आहेत. विरोधकावर मात करण्यास काळ उत्तम आहे. मित्रमैत्रिणींकडून सहकार्य लाभेल. कुटुंबात आनंदी वार्ता मिळेल. मानसिक अवस्था उत्तम राहील. आपला आत्मविश्वास उंचावलेला असेल. कोणत्याही स्वरूपाच्या वादामध्ये मध्यस्थीची भूमिका घेऊ नका, अन्यथा स्वतःचे नुकसान करून घ्याल. अतिउत्साही व अविचारी घेतलेले निर्णय अंगलट येऊ शकतात. शुभ दिवस बुधवार, शनिवार आणि रविवार. नंबर दोन, वृषभ राशी. सप्ताहात बुध चंद्र संयोगाच्या प्रभावामुळे आपले मनोबल व आत्मविश्वासात कमालीची वाढ दिसेल. अत्यंत शुभ आठवडा आहे. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींना पदप्रतिष्ठा, मान सन्मान लाभेल. नोकरीत नियोजित कामे वेळेवर कराल. नवनवीन कल्पना अंमलात आणाल. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होईल. केलेल्या कार्यातून उत्तम धनप्राप्ती होणार आहे. वाहन, घर खरेदीसाठी शुभ योग आहेत.
व्यापारात धनवान होण्याचे योग आहेत. आकस्मिकपणे धनलाभ होईल. सांपत्तिक परिस्थितीत सुधारणा होईल. आचरण उत्तम राहिल्यामुळे लौकिकता वाढेल. अतिशय शुभप्रद घटना या सप्ताहात घडतील. वारसाने धन व संपत्ती लाभणार आहे. कौटुंबिक पातळीवर संतुष्ट राहाल. पत्नीकडून विशेष सहकार्य लाभेल. संगतीकडून आनंदाची बातमी मिळेल. व्यापारात भागीदारीत लाभ होतील. आरोग्य उत्तम राहील. मानसिक स्वास्थ्य लाभेल. प्रेम संबंधांमध्ये जोडीदाराबद्दल प्रेमभावना वाढीस लागेल. कुटुंबातील वातावरण उत्साहवर्धक व आनंददायक राहील. व्यापारी वर्गाकरिता आर्थिक दृष्टिकोनातून सप्ताह उत्तम स्वरूपाचा आहे. शुभ दिवस गुरुवार, शुक्रवार आणि रविवार. मंगळ तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुमच्या जीवनात अधिक सकारात्मक ऊर्जा असेल. अशा स्थितीत तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवे स्रोत उघडतील. तुम्ही पैशांची बचत करण्यात यशस्वी होऊ शकता. आर्थिक परिस्थितीबाबत मोठा निर्णय घेऊ शकता. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला आता लाभ मिळू शकतो. वडिलोपार्जित संपत्तीतूनही लाभ मिळू शकतो. मंगळाच्या प्रभावामुळे तुमच्या मोठ्या इच्छा आणि स्वप्न पूर्ण होऊ शकतात. तुम्ही तुमच्या कुटुंबांसोबत चांगला वेळ घालवाल आणि तुमच्या कुटुंबावर पैसा खर्च कराल. या काळात मुलांच्या चांगल्या भविष्याबाबत कोणताही निर्णय घेतला जाऊ शकतो. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. लव लाईफसाठी हा काळ चांगला असेल. नंबर तीन, मिथुन राशी. सप्ताहात चंद्र रवी संयोगात आपण आपल्या कार्यक्षेत्रात हितशत्रूंवर सहज मात करू शकाल. तुमच्या कृतीमुळे लोकांमध्ये गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्या. नोकरीत अधिकार सत्ता प्रस्थापित करण्यात यश मिळेल. मात्र नोकरीत बदलाच्या संधी लांबणीवर पडतील.
व्यावसायिकांना प्रगतीचा काळ आहे. कर्तृत्व सिद्ध केल्याचा सुखद आनंद मिळणार आहे. वडिलोपार्जित अथवा वडिलांबरोबर व्यवसाय करणाऱ्यांना फायदेशीर काळ आहे. व्यवसाय वृद्धीसाठी प्रवासाचे योग येतील. व्यवसायात विचारपूर्वक गुंतवणूक करा. आर्थिक उत्कर्षाचा असा कालावधी असला तरी खर्च अचानक वाढणार असल्याने आर्थिक नियोजनाचे गणित चुकू शकते. खरेदी करताना खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. स्थावर अथ अथवा दीर्घ मुदतीची गुंतवणूक पुढील काळासाठी फायदेशीर ठरणार आहे. जुनी येणी अचानक वसूल होतील. जोडीदाराकडून तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील. प्रेमात पुढे जाताना धाडसी निर्णय घेताना घरातील व्यक्तीला विश्वासात घ्या. लेखक व कलाकाराकडून उत्तम कलानिर्मिती होईल. शुभ दिवस बुधवार, गुरुवार आणि रविवार. या काळात तुमचं एखादं प्रलंबित काम पूर्ण होऊ शकतं. तसेच तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी सर्व कामात तुम्हाला यश मिळू लागेल. तुमच्या आयुष्य खूप आनंदी होईल. यावेळी तुम्हाला तुमच्या कौटुंबिक जीवनात सुख आणि शांती दोन्ही मिळेल. तसेच व्यावसायिकांना चांगला नफा मिळू शकतो. या काळात तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. नंबर चार, कर्क राशी. सप्ताहात ग्रहण योग असल्याने काही नवीन समस्या अडचणीला तोंड द्यावे लागणार आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्यासाठी लागणारे धाडस कमी पडते. अवघड काळात ना उमेद न होता मानसिक स्वास्थ्य सांभाळणे महत्त्वाचे आहे. दुसऱ्यांच्या गोड बोलण्यावर विश्वास ठेवू नका. महत्त्वाचे निर्णय घेताना भावनेच्या आहारी न जाता खोल विचार करून परिस्थितीचा अंदाज घेऊन निर्णय घ्यावेत. बोलण्यावर संयम ठेवा. तुमची मते कारण नसताना देऊ नका.
नोकरीत सत्ता अधिकाराची पदे सांभाळताना कठोर निर्णय घ्यावे लागतील. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होईल, मात्र हितशत्रूंचा त्रास तुमचे मानसिक स्वास्थ्य बिघडवणार आहे. व्यवसायात कष्ट दगदग वाढणार आहे. व्यवसायातील अडचणी सोडवण्यासाठी मित्रांची भागीदारीची मदत घ्यावी लागेल. व्यवसायासाठी प्रवास होतील. कौटुंबिक खर्च होईल. शेअर्स अथवा अल्पमुदतीची गुंतवणूक फायदेशीर ठरेल. कर्ज घेताना विचारपूर्वक कर्ज घ्यावे. मनातील शंका दूर ठेवाव्या लागतील. लेखक वर्गाकडून, कलाकारांकडून उत्तम कलेची निर्मिती होईल. शुभ दिवस गुरुवार, शनिवार आणि रविवार. या काळात तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात चांगलं यश मिळू शकतं. नोकरदार लोकांना नोकरीच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. जर तुमच्यावर काही कर्ज असेल तर तुम्ही ते या कालावधीत सेटल करू शकता. तसेच तुम्ही तुमच्या आत्मविश्वासाच्या जोरावर बरंच काही साध्य करण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला तुमच्या कामाचं खूप कौतुकही मिळेल. जर आपण यावेळी आर्थिक परिस्थिती पाहिली तर या कालावधीत आपल्याला चांगला आर्थिक नफा मिळेल. नंबर पाच, सिंह राशी. सप्ताहात केतू चंद्र संयोगात कामाचा व्याप वाढणार आहे आणि व्याप सांभाळण्याची तुमची क्षमताही वाढणार आहे. ध्येयापासून तुम्ही विचलित होऊ नका. तुमच्यातल्या सुप्त गुणांचा फायदा होईल. आखलेली कामे काही कालावधीत वेगाने मार्गी लागतील. कामातील मध्यस्थांची भूमिकाही महत्त्वाची ठरणार आहे. नोकरी करणाऱ्यांना कनिष्ठ सहकाऱ्यांकडून मानसिक त्रास होईल. नोकरीत पद आणि जबाबदाऱ्या वाढतील. कामानिमित्त लांब पल्ल्याचे प्रवासही वाढणार आहेत. नोकरीत उद्दिष्ट पूर्ण करता येईल, परंतु बोलण्यावर संयम ठेवा. स्पष्ट बोलणे टाळावे. ठरवलेले कामे मार्गी लागतील. नवीन धोरणे, योजना राबवून स्पर्धकांवर मात करावी लागेल.
स्थावराच्या देण्याघेण्याचे व्यवहार लांबणीवर टाकणेच उत्तम राहील. आर्थिक मदत करताना विशेष काळजी घ्या, कारण नंतर पैसे वसूल होणे अवघड जाणार आहे आणि नात्यात मैत्रीत वितृष्णा येईल. उच्च शिक्षण अथवा संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र मेहनत वाढवावी लागेल. मार्गदर्शक किंवा शिक्षकांकडून अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. शुभ दिवस बुधवार, शनिवार आणि रविवार. सिंह राशीच्या लोकांसाठी मंगळ ग्रहाची स्थिती खूप फायद्याची ठरेल. या काळात या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली राहील. सध्या चालू असलेल्या पैशाशी संबंधित समस्या संपू शकतात. आता केलेल्या कोणत्याही गुंतवणुकीतून तुम्हाला भरपूर फायदा मिळू शकतो. तुम्हाला अपत्य होण्याची शक्यता आहे. ज्यांना आधीच मुलं आहेत त्यांना मुलांकडून आनंद मिळू शकतो. तुम्ही पैसे वाचवण्यातही यशस्वी होऊ शकता. व्यवसायातही भरपूर नफा मिळण्याची शक्यता आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. यासोबतच तुमच्या आरोग्याबाबत थोडं सावध राहा. आणि नंबर सहा, कन्या राशी. सप्ताहातील बुध चंद्र संयोग पाहता प्रगतिकारक कालावधी असणार आहे. आपल्या कार्यक्षेत्रात प्रगती करण्यासाठी ग्रहयोग उत्तम साथ देतील. सफलतेचा आनंद मिळणार आहे. हितशत्रू अर्थात गुप्त शत्रूपासून सावध राहावे. सुसंवाद, विश्वास असेल तरच आपली माणसे सुखदुःखात आपल्याबरोबर असतात. त्यामुळे घरातील वातावरण बिघडणार नाही, नात्यांमध्ये गैरसमज होणार नाही याची खबरदारी घ्यावी लागते. घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. नोकरीतील वातावरण चांगले राहील. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचे कौतुक होईल. बरोबरचे सहकारी कामात उत्तम साथ देतील. व्यवसाय वृद्धीच्या संधी चालून येतील.
भागीदाराची मर्जी सांभाळावी लागेल. अचानक खर्च वाढतील. कुटुंबातील व्यक्तींवर अथवा घरासाठी अचानक खर्च करावा लागेल. शेअर्स अथवा अल्पमुदतीची गुंतवणूक फायदेशीर ठरणार आहे. घर, वाहन खरेदीचे योग येतील. जोडीदाराबरोबर वादविवाद टाळावे. टोकाची भूमिका घेऊ नये. व्यसनापासून सावध राहा. आरोग्याची काळजी घ्यावी. शुभ दिवस मंगळवार, बुधवार आणि शनिवार. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.